लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारल्याच्या निषेधार्थ सांगलीत उभारली काळी गुढी.
असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
राज्य सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारल्याच्या निषेधार्थ सांगलीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं काळी गुढी उभारून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी जिल्हा अध्यक्ष महेश खराडे, भरत चौगले, प्रकाश मिरजकर, अजित हळिगले, तानाजी चव्हाण, संजय बेले, संदीप राजोबा, सर्जेराव पवार, बाबासो संदे, आप्पासाहेब पाटील, बाबासाहेब पाचोरे, शशांक पाटील, विजयकुमार पाटील आदींसह अन्य शेतकरी उपस्थित होते.
शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि महिलांना एकवीसशे रुपये मानधन देतो या जोरावरतीच विधानसभेमध्ये महायुती सरकार पाशवी बहुमत घेऊन सत्तेवरती आलं. मात्र सत्तेवर आल्यानंतर हे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलेलं आहे, महिलांच्या मुळावर उठलेलं आहे. महिलांना एकवीसशे रुपये देणार नाही याची घोषणा त्यांनी नुकतीच केलेली आहे. त्याचबरोबर विधानसभेच्या अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यांनीही शेतकऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी देता येणार नाही असं जाहीर केलेलं आहे. याचाच अर्थ महिलांना फसवण्याचा आणि शेतकऱ्यांना गंडवण्याचा धंदा या महायुती सरकारच्या वतीनं सुरू आहे. त्याचा निषेध म्हणून आज राज्यभरामध्ये आम्ही काळ्या गुढ्या उभा करून हा सरकारचा निषेध करतोय, सरकारचा धिक्कार करतोय, कारण शेतकऱ्यांना फसवून हे सरकार सत्तेवर आलेलं आहे. त्यामुळंच यापुढच्या काळात जर सरकारनं कर्जमाफी केली नाही तर प्रचंड असं जनआंदोलन आम्ही उभा करू, रस्त्यावर उतरू. आज आम्ही काळ्या गुढ्या उभारलेल्या आहेत, या पुढच्या काळात हातात बंदुका घ्याव्या लागल्या तरी चालेल, पण मात्र कर्जमाफी पदरात पाडून आम्ही घेणार.